आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
आम्ही पार्कसाईट स्वयंविकास आंदोलन ही जनसंघटना विक्रोळी पार्कसाईट विभागामध्ये झोपडीधारकांच्या प्रश्नावरती कार्यरत आहे आणि झोपडपट्टी पुनर्वसन योजना जी आमच्या इथे गेल्या 30 वर्षापासून आहे, जी बेकायदेशीर आहे, त्या योजनेच्या विरोधामध्ये आम्ही त्या ठिकाणी काम करत आहोत. आणि मी देखील त्या ठिकाणी राहत आहे आणि माझ्यासोबत जे सहकारी आहेत ते पण प्रत्येक सोसायटीचे एक जण या ठिकाणी प्रतिनिधित्व म्हणून आलेले आहेत. आमचा झोपडपट्टी पुनर्वसन योजनेला विरोध नाही आहे, आमचा बिल्डिंग प्लॅनला विरोध नाही आहे, आमचा बिल्डरला विरोध आहे, कारण का ही स्कीमच बेकायदेशीर आहे. आणि आमचं असं म्हणणं आहे की स्वयं विकासाच्या माध्यमातून झोपडपट्टी पुनर्वसन योजना राबवली जावी आणि त्यासाठी आम्ही कार्यरत आहे. आज पत्रकार परिषद घेण्यापाठीमागचा दृष्टिकोन हा होता की जे बिल्डर आमच्या इथे होऊ घातलेले आहेत, थोपलेले आहेत, त्यांनी किती ब्लॅक मनीचा वापर हा आमच्या एरियामध्ये केलेला आहे आणि कुणा कुणाला पैसे दिलेले आहेत त्याचे पुरावे आम्ही आज तुमच्या समोर घेऊन आलेलो आहोत. त्यापूर्वी मी तुम्हाला थोडी पार्श्वभूमी सांगतो. विक्रोळी पार्कसाईट विभागामध्ये हनुमाननगर वस्ती आहे, 15 सहकारी गृहनिर्माण संस्था आहेत, 2200 घरं आहेत आणि त्या ठिकाणी 30 वर्षांपासून 3 बिल्डर येऊन गेलेले आहेत आणि ही योजना 30 वर्षापासून रखडलेली आहे. मुख्यतः या योजनेमध्ये घोटाळे काय आणि मग त्या अनुषंगाने ह्याच्यामध्ये ब्लॅक मनीचा आणि पुन्हा कुणाचा सहभाग आर्थिक आहे थेट, तो मी या ठिकाणी तुम्हाला पुराव्यासह मांडणार आहे. या योजनेमध्ये बिल्डरची निवड झालेली नाही, बिल्डरचे कोणतेही मिनिट्स SRAच्या रेकॉर्डवर नाहीत, बिल्डरची निवड केली नाही, पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, एकाही झोपडीधारकाचं संमतीपत्र SRAच्या रेकॉर्डवर आज तगायत नाही. तिसरा मुद्दा, 1995 पासून 2015 पर्यंत विहित नमुन्यातील अनेक्शर 2 बनवलं गेलं नव्हतं. सन 2015 साली जे अनेक्शर 2 बनवलं गेलं ते 15 सोसायट्यांपैकी फक्त 8 सहकारी गृहनिर्माण संस्थांचं बनवलं गेलं, त्याच्यामधले कन्सेंटचे कॉलम ब्लँक आहेत. चौथा मुद्दा, जमीन मालकाचं नाहरकत प्रमाणपत्र नाही आहे. पाचवा मुद्दा आहे की विहित नमुन्यातील 70% पात्र झोपडीधारकांचे व्यक्तिगत करारनामे या योजनेत नाही. अशा पद्धतीने ह्या स्कीममध्ये मोठा फ्रॉड आहे आणि कोणतीही कागदपत्रांची पूर्तता न करता बिल्डरला बेकायदेशीररित्या झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणाने योजनेचं आशयपत्र 3 वेळा दिलेलं आहे आणि इंटिमेशन ऑफ अप्रुव्हल आणि कमेन्समेंट सर्टिफिकेट बांधकाम प्रमाणपत्र दिलेलं आहे. हा झाला योजनेची पार्श्वभूमी. मी येतो या मूळ मुद्द्यावरती. आता आमच्याकडे 2003 पासून मेसर्स लेकव्ह्यू डेव्हलपर्स निरंजन हिरानंदानी हे रेकॉर्डवरती आहेत, त्यांच्या नावे योजनेचं आशयपत्र आहे. ते सन 2003 मध्ये आमच्यावरती त्या ठिकाणचे स्थानिक नेत्यांनी, राजकीय नेत्यांनी थोपलेले आहे.
निरंजन हिरनंदानी लेकव्यू डेव्हलपर यांना झोपडपट्टी पुनर्वसन योजना राबवण्याचा अनुभव नाही आणि ही योजना बेकायदेशीर असल्यामुळे आणि या मी जे सांगितलेले मुद्दे त्या कागदपत्रांची पूर्तता केली नसल्यामुळे ही योजना रेटण्यासाठी लेकव्यू डेव्हलपर निरंजन आणि सुरेंद्र हिरनंदानी यांनी Omkar realtors and developer rock spaces private limited यांचे संचालक कौशिक मोरे यांना पॉवर ऑफ अटर्नी दिली सन 2014-13 आणि 2014 साली. आणि त्या पॉवर ऑफ अटर्नीनुसार लेकव्यू डेव्हलपर्स तर्फे काम कोण करतंय तर कौशिक मोरे आमच्या इथे काम करतंय लेकव्यू डेव्हलपरच्या पॉवर ऑफ अटर्नीमुळे. त्यामुळे कौशिक मोरे यांचा सहभाग जो आहे तो 2013 पासून आला. त्यांनी स्थानिक राजकीय जे नेते आहेत त्यांना सोबत घेतलं. हनुमान नगर विकास मंडळ जे आमच्या हनुमाननगरच्या 15 सहकारी गृह संस्थांचे एक स्वयंघोषित फेडरेशन आहे त्या कमिटींना सोबत घेतलं आणि हनुमाननगर मधल्या ज्या भ्रष्ट कमी त्यांना सोबत घेतलं. आणि त्याच्यामध्ये त्यांनी मुख्यमध्ये काय की झोपडीधारकांना धाकटपाशांना दाखवणं, दम देणं, धमकी देणं, लालच दाखवणं, त्यानंतर सामदाम दंडभेद कूटनीतीचा वापर करणं, बिल्डर समर्थक असलेल्या लोकांना आमच्या विरोधात चिथावणं, आमच्यावरती हमले करणं, अशा पद्धतीने हे काम चालू आहे. आणि पार्कसाईट स्वयंविकास आंदोलन चिरडणं, स्वयंविकासाच्या विरोधामध्ये काम करणं, आंदोलनाच्या सभा उधळणं, म्हाडा उपजिल्हाधिकारी, अप्पर जिल्हाधिकारी, तक्रार निवारण समिती, शिखर तक्रार निवारण समिती, SRA, MHADA ह्या सगळ्या पोलीस स्टेशन ह्या सगळ्यांना मॅनेज करणं, या ठिकाणी खोट्या तक्रारी टाकणं, पोलीस स्टेशनमध्ये खोटे गुन्हे दाखल करणं, बिल्डरच्या प्रत्येक बोगस कार्यात सपोर्ट करणं, बॅकडेटेड डॉक्युमेंट्स बनवणं आणि ह्या विविध सरकारी यंत्रणांमधील फायली गायब करणं आणि बिल्डरच्या समर्थनार्थ अर्धन्यायालयीन आणि न्यायालयीन लढाईमध्ये लेखी उत्तर देणं, अशा पद्धतीचं काम लेकव्यू डेव्हलपर रॉक स्पेसेसच्या माध्यमातून, कौशिक मोरे यांच्या माध्यमातून ह्या सगळ्या हनुमाननगर विकास मंडळांना सोबत घेऊन आणि हनुमाननगरच्या काही सहकारी गृहनिर्माण संस्थांना सोबत घेऊन काळ्या पैशाचा उपयोग करीत यांना पैशाची खैरात वाटत ही योजना लादण्याचा हे प्रयत्न करतात. आणि ह्याच्यामध्ये मुख्य जे आहेत ते शिवसेनेचे ईशान्य मुंबईचे माजी विभाग प्रमुख, रत्नागिरीचे जिल्हा संपर्क प्रमुख होते, माजी नगरसेवक होते कैलासवासी सुधीर मोरे, त्यांचे सहकारी आणि हनुमाननगरमधील काही संस्था आणि हनुमाननगर विकास मंडळ आणि विविध सरकारी यंत्रणा हे सगळे मिळून हे काम करत आहेत. आता प्रश्न असा आहे की लेकव्यू डेव्हलपर जो रेकॉर्डवरती आहे SRAच्या, त्यांनी रॉक स्पेसेसला पॉवर ऑफ अटर्नी का दिली? तर भविष्यामध्ये जे काही आर्थिक गैरव्यवहार करणार आहेत त्याच्यामध्ये त्यांच्या कंपनीचं नाव उघडकीस येऊ नये, थेट त्यांची प्रतिमा राखली जावी, त्यांची प्रतिष्ठा राखली जावी आणि उद्या काही लिटिगेशन झाले तर ते अडचणीत सापडू नयेत म्हणून त्यांनी power of attorney rock spaces Omkar रिएल्टर्सचे जे डायरेक्टर आहेत संचालक कौशिक मोरे यांना दिली. तर यांनी काय केलं, लेकव्ह्यू डेव्हलपरला फक्त हनुमान नगर आमचा जो विभाग आहे तिकडे योजना राबवायची नव्हती, तर संपूर्ण विक्रोळी पार्कसाईट विभागामध्ये राबवायची होती. म्हणजे एक मोठं क्लस्टरचं त्याचा प्लॅन होता, 60-45 हजार घरांचा प्लॅन होता आणि त्या हिशोबाने त्या ठिकाणी ओमकार आणि रॉक स्पेसेस या कंपन्या काम करत होत्या. तर अशा पद्धतीने हे सगळं चाललंय आणि ह्यांनी कमीत कमी 450 ते 480 करोड रुपये आमच्या पार्कसाईट विभागामध्ये खर्च केलेला आहे. जवळपास 450 करोड रुपयाचा खर्च केलेला आहे. माझ्या माहितीनुसार आम्ही ज्या ठिकाणी राहतो हनुमान नगर, त्या ठिकाणी प्रत्येक कमिटीला 45 लाख रुपये दिलेले आहेत आणि प्रत्येक कमिटीला 5 करोड रुपये ठरले, राजकीय नेत्यांना 20 कोटी रुपये ठरले आणि ही रक्कम टप्प्याटप्प्याने रिलीज करणार होते. जशी जशी योजना पुढे जाईल तशी तशी टप्प्याटप्प्याने पुढे केली जाणार होती. आणि हे बघितलं असता एवढा मोठा खर्च केला तर या लेकव्ह्यू डेव्हलपर निरंजन हिरानंदानी, सुरेंद्र हिरानंदानी आणि रॉक स्पेसेस प्रायव्हेट लिमिटेड आणि ओमकार रिअल्टर्स अँड प्रायव्हेट डेव्हलपर्सचे कौशिक मोरे यांनी काय प्रिकॉशन घेतल्या की त्यांना माहिती या कमिटी आपल्याकडून पैसे घेणार, परत दुसऱ्या चौथ्या बिल्डरला आणणार, बरोबर? हे राजकीय नेते आपल्याकडून पैसे घेणार, परत आपल्याला काढून दुसऱ्या तिसऱ्या बिल्डरला आणणार. त्यामुळे यांनी काय केलं, काही पैसे चेक अमाऊंटनी दिले आणि काही रोख रक्कम दिलेली आहे. तर हा मोठा जो आहे ब्लॅक मनीचा ट्रान्झॅक्शन झालेला आहे. तुम्हाला माहिती असेल की मला बिल्डरनी 1 करोड रुपये कॅश दिलेले आणि मी ते प्रसार माध्यमांच्या समोर आणले आणि ते सगळं त्याच्यामध्ये तुम्हाला माहिती आहे. त्यावेळेला स्टिंग ऑपरेशनच्या वेळेला कौशिक मोरे स्वतः म्हटले की एका कमिटीला 45 लाख रुपये दिलेले आहे. याचा एक पुरावा जर तुम्ही बघितला तर तुमच्याकडे जी प्रेस नोट आहे याच्यामध्ये हा SMS आहे. हा SMS जर तुम्ही बघितला 3 मे 2015 रोजी दुपारी 3 वाजून 6 मिनिटांनी ओमकारचे झोनल मॅनेजर, ओमकारचे ना या योजनेचे झोनल मॅनेजर राकेश कदम यांनी कैलासवासी दिवंगत सुधीर मोरे जे ईशान्य मुंबईचे विभाग प्रमुख होते, माजी नगरसेवक होते शिवसेनेचे, त्यांच्या मोबाईलवरती SMS पाठवला आणि त्यांनी सांगितलं की ह्या विविध सहकारी गृहनिर्माण संस्थांना आपण प्रत्येकी 17.5 लाख रुपये देऊन सुद्धा त्यांचे इंडिव्हिज्युअल अग्रीमेंट आणि डेव्हलपमेंट अग्रीमेंट वरती सह्या झालेल्या नाही. हा SMS आहे. तुम्हाला वाटेल की हा SMS आपण DTP करू शकतो, पेजमेकर कोरोडावरती बनवू शकतो, पण माझ्याकडं याची सॉफ्ट कॉपी आहे, मी तुम्हाला मोबाईलमध्ये दाखवू शकतो हा SMS. तर हा एक पुरावा आहे की ही कमिटी जी आहे हनुमान नगरमध्ये यांनी 45 लाख रुपये घेतलेले आहेत आणि त्याचा एक पुरावा मी हा तुमच्या समोर या ठिकाणी ठेवलेला आहे. त्यानंतर या आर्थिक व्यवहाराचे अजून काही उदाहरणं मी तुमच्या समोर मांडतो. शिवसेनेचे ईशान्य मुंबई विभाग प्रमुख, रत्नागिरी जिल्हा संपर्क प्रमुख, माजी नगरसेवक दिवंगत कैलासवासी सुधीर मोरे यांनी बिल्डरकडून कधी आपल्या नावाने कधी इतरांच्या नावाने चेक घेतले. तर या ठिकाणी तुम्ही बघत असाल, प्रियांका गजानन वारंग यांच्या नावाने त्यांनी चेक घेतलेला आहे 10 लाखाचा. सुधीर मोरे जे शिवसेनेचे पक्षाशी संबंधित आहेत त्यांनी 18 जून 2015 रोजी प्रियांका वारंग यांच्या नावाने 10 लाख रुपयाचा चेक घेतला. त्याच्या खाली जर बघितलं, 19 फेब्रुवारी 2016 रोजी सुधीर मोरे यांनी डायरेक्ट 5 लाख रुपये त्यांच्या नावाने घेतले आणि त्यापूर्वी 21 ऑगस्ट 2014 रोजी विशाल वाघमारे यांच्या नावाने 10 लाख रुपये घेतले. ही अमाऊंट जर तुम्ही बघितली, 10, 20, 25 लाख तर इथेच आले. हे तर इतर अजून बरेच पुरावे आहेत. हे अकाउंट पे कॅश चेक आहे. बाकी रोख रक्कम घेतली ती खूप वेगळी आहे. त्याच्या पुढे जर बघितलं तर फक्त सुधीर मोरे, दिवंगत सुधीर मोरे यांनी स्वतःसाठी पैसे नाही घेतले, तर त्यांच्या पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत प्रमुख, त्यांच्या नावाने पण पैसे त्यांना मिळवून दिले. जनार्दन पार्टे हे शाखा प्रमुख होते शिवसेनेचे, त्यांना 21 मार्च 2016 रोजी 51,000 रुपये दिले. त्यानंतर आदिनाथ नंबर 3 सहकारी गृहनिर्माण संस्था आहे, त्या ठिकाणी जी सोसायटी, यांची सोसायटी, ही सोसायटी बिल्डरच्या विरोधामध्ये आहे, बेकायदेशीर योजनेच्या विरोधामध्ये आहे. यांच्या सोसायटीवरती प्रशासक अपॉइंट करण्यासाठी सुधीर मोरे आणि कौशिक मोरे यांनी सुपारी दिली. ती सुपारी एका शिवसैनिक जयंत चाळके यांनी घेतली आणि त्यांना 2 चेक दिले, 1 लाख रुपयाचा, त्यांचं नाव जयंत चाळके, यांनी 1 लाख रुपयाचा हा चेक घेतलेला आहे आणि त्याच्यापूर्वी 50,000चा चेक घेतलेला आहे. त्यानंतर अजूनही पक्षाशी इतर संबंधित लोक आहेत जी आमच्या हनुमानगरमध्ये राहतात आणि ते सुधीर मोरेचे समर्थक आहेत आणि त्या पक्षाशी आहेत. त्यांचं नाव काशीराम कुळे. काशीराम कुळे यांनी जे चेक घेतले त्याची रक्कम जर तुम्ही बघितली तर ती जवळपास आदिनाथ नंबर 1 सहकारी गृहनिर्माण संस्थेचे अध्यक्ष आहेत ते, त्यांनी 6.5 लाखाच्या आसपास हे चेक घेतलेले आहेत विविध प्रकारचे. अशा पद्धतीने जे त्या ठिकाणी पक्षाशी संबंधित आहेत, मी त्यांना शिवसैनिक म्हणणार नाही, कारण जे बाळ ठाकरे यांचे खरे शिवसैनिक जे आहेत, प्रामाणिक आहेत, निष्ठावंत आहेत, ते बिल्डरांची दलाली करणार नाही. त्याच्यामुळे मी यांना शिवसैनिक म्हणणार नाही. भले ते शिवसेनेच्या पक्षाशी संबंधित जरी असले किंवा स्वतःला स्वयंघोषित शिवसैनिक जरी म्हणत असले तरी मी त्यांना शिवसैनिक म्हणणार नाही, कारण का त्यांनी बिल्डरांची दलाली केलेली आहे. त्यामुळे यांना हे पैसे मिळालेले आहेत. त्या पुढे जाऊन जर बघितलं की सम्राट अशोक सोसायटीचे अध्यक्ष आणि हनुमान नगर विकास मंडळाचे अध्यक्ष गजानन जाधव यांनी देखील 7 लाखाच्या आसपास रुपये घेतलेले आहेत. त्याचे पुरावे तुम्हाला सगळे दिलेले आहेत. आशीर्वाद सोसायटीचे सदस्य आणि हनुमान नगर विकास मंडळाचे सल्लागार रंजन केदार यांच्या नावाने 10 लाखाचा चेक दिलेला आहे. रंजन केदार यांनी महानगरपालिकेच्या कॉलनीमध्ये जवळपास 80 लाखाचं घर घेतलं, त्याचं बांधकाम करायला 30 लाख रुपये खर्च केले आणि फर्निचरचा खर्च त्याच्यावरती अजून 30 लाख केलेला, जवळपास 1.25 करोड 1.5 करोड रुपये रंजन केदार यांच्याकडून आले कुठून? ते हे सगळे बिल्डरने दिलेल्या पैशातून, दलालीतून. मी ज्या ठिकाणी राहतो गणेश सोसायटी हनुमान नगरामधली, त्यांचे सेक्रेटरी आणि हनुमान नगर विकास मंडळाचे अध्यक्ष संजय निकम यांना जवळपास 7 लाख रुपये दिले. नवजीवन बस सोसायटी स्वतःच्या नावाने घर नसताना सोसायटीचे सेक्रेटरी पद बेकायदेशीररित्या भूषवणारे दिलीप ज्ञानू केंगार यांनी जवळपास 6 लाख रुपये घेतलेले आहेत. नवजीवन अ सोसायटीचे सेक्रेटरी श्रीरंग गायकवाड यांनी 7 लाख रुपये घेतलेले आहेत. देवदर्शन सोसायटी चे सदस्य वंदना जगताप यांच्या नावाने 20 लाख रुपये दिलेत, कारण का ते देवदर्शन सोसायटीचे सेक्रेटरी सुभाष इंजेची बहीण आहेत म्हणून त्यांनी पैसे घेतले. देवदर्शन सोसायटीचे सेक्रेटरी सुभाष इंजे आणि अध्यक्ष विजय मोरे यांनी देखील बिल्डरकडून अफाट काळा पैसा घेतलेला आहे. हनुमान दर्शन सोसायटीचे सदस्य संदेश भोसले यांनी जवळपास 18 लाख रुपये घेतले. उमेश भोसले यांच्या नावाने 10 लाखाचा चेक आहे. रमेश भोसले यांच्या नावाने 10 लाखाचा चेक आहे. म्हणजे एका घरामध्ये जवळपास 38 लाख रुपये दिलेले आहेत. आणि 33-38च्या विरोधामध्ये म्हणजे झोपडपट्टी धारक जर बिल्डरला सहकार्य करत नाही तर मग त्यांच्या विरोधामध्ये 33-38ची कारवाई होते. अशा झोपडीधारकांना तुम्ही कारवाईच्या विरोधामध्ये लिटिगेशन करू नका, पुढे जाऊ नका, कोर्टात जाऊ नका म्हणून तब्बल 14 लाख रुपये दिलेले आहेत. यामध्ये मी उदाहरण दिलेले आहे, देवदर्शन सोसायटी आमच्या सहकारी इथे आलेले आहेत, त्यांची देवदर्शन सोसायटी, ते हनुमान दर्शन सोसायटी, हे आदिनाथ नंबर 3 सोसायटी. तर 33-38च्या विरोधामध्ये कारवाई न करण्यासाठी आणि एक्झिट घेण्यासाठी चंद्रकांत जाधव देवदर्शन सोसायटीचे त्यांना 14 लाख रुपये दिले, काहींना 20 लाख रुपये दिलेले आहेत. हनुमान कृपा सोसायटीचे जे पदाधिकारी शांताराम आवटे त्यांना चेक दिलेले आहेत 2 लाख रुपयाचा, अजूनही बरेच काही पुरावे आहेत. हेमंत मांजरेकर यांना 2 लाख रुपयाचा चेक दिलेला आहे. असे फक्त मी तुम्हाला ही उदाहरणं दिलेली आहेत चेकची. रोख रक्कम जी आहे ती खूप वेगळी आहे, रोख रक्कम मोठ्या प्रमाणामध्ये वेगळी आहे. आणि याच्यामध्ये आता मुख्य आता जे महानगरपालिकेची निवडणूक चालू आहे त्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये दिवंगत सुधीर मोरे यांचे भाऊ सुनील मोरे हे महानगरपालिकेचे निवडणूक लढतायत वार्ड क्रमांक 123 मधून विक्रोळी पार्कसाईट विभागातून. सुधीर मोरे यांच्या सांगण्यावरून विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेला सुनील मोरे यांनी 2.5 करोड रुपये कॅश आणली. किती? 2.5 करोड रुपये कॅश आणली सुधीर मोरे, दिवंगत सुधीर मोरे यांच्या सांगण्यावरून विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेला वॉर्ड क्रमांक 123 मधून जे आता निवडणूक लढतायत प्रस्थापित पक्षाकडून, त्यांनी 2.5 करोड रुपये कॅश आणलेली आहे. मी तुम्हाला जे पुरावे मांडलेले आहेत हे तुम्हाला सकृत दर्शनी दिसत आहेत. याच्या असंख्य पुरावे आहेत, याचे व्हिडिओज आहेत, याचे ईमेल्स आहेत, याचे कॉल रेकॉर्डिंग आहेत, यांचं वॉर रूमचे आमच्याकडे बरेच स्टिंग आहेत. सरकारी यंत्रणामध्ये कोणत्या फायली गायब केल्या या निवडणुकीनंतर 3 ते 4 प्रेस होणार आहेत. त्याच्यामध्ये अजून महानगरपालिकेची जागा कशी चोरली त्याचे पुरावे आम्ही तुम्हाला उघडकीस आणू. ईमेल काय आहे, व्हॉट्सअप्स काय आहेत, SMS काय आहेत, हे सगळे डिटेल जे आहेत ते महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या नंतर करू.
हिरानंदानी तुमच्या पार्क साईडच्या बाजूलाच पवई पूर्ण साम्राज्य त्याचं पसरलेलं आहे आणि अपेक्षितच आहे त्याला की हा पण भूखंड त्याला हवा आहे. मग अशा वेळेस सरकार जर त्यांच्याकडे त्यांच्या बाजूने बिल्डरांना जमिनी देत सुटले, अशा वेळेस तुमची भूमिका काय राहील? मग
संघर्षाशिवाय पर्याय नाही. एक तर शस्त्र म्यानामध्ये घालायची, प्रवाहाच्या सोबत जायचं म्हणजे भ्रष्टाचाराच्या सोबत जायचं, बिल्डरकडून पैसे घ्यायचे, गप बसायचं, निराश व्हायचं, आंदोलन बंद करायचं, याच्या पलीकडे मग पर्याय काय तर संघर्षाचा पर्याय आहे. त्यामुळे आज मितीला 65% लोक त्या झोपडपट्टीमध्ये आम्ही राहतो, प्लॉटवरती आहोत. आमचे बरीच लोक ही ट्रान्झिट कॅम्पमध्ये सरत पडले 28 ते 30 वर्ष, ते देखील आमच्याच सोबत आहेत. असं नाही की ते आमच्या विरोधामध्ये आहेत. त्याच्यामध्ये काही ठराविक लोक ज्यांना भडकवलं गेलेलं आहे ते आमच्या विरोधामध्ये आहेत, त्यांना त्यांना दलाली मिळत नाहीये बिल्डरची, आता कमी थोडी झालेली आहे म्हणून ते त्यांच्या बिल्डरच्या सोबत आहेत. त्यामुळे आम्ही त्यांना सोबत घेऊन हा स्वयंव्यासी योजना राबवू.
संघर्ष करणाऱ्यांना सध्याचं सरकार जेलमध्ये टाकतं.
आमच्यावर ऑलरेडी 7-8 केसेस आहेत, त्याच्यामुळे आम्हाला काही नवीन नाही. त्याच्यामुळे जेलमध्ये गेलं की आम्हाला प्रमोशन झाल्यासारखं वाटतं, थोडंसं आराम मिळतो. बाहेर असलं की जास्त काम करावं लागतं, झोप नाही आणि जेवण नाही वेळेवर, तिकडं सगळं वेळेवर मिळतं. त्यामुळे आतमध्ये जाण्याची तयारी आहे. लाख रुपये खर्च केले आंदोलनाला.
40 लाख रुपये सरकार घेत नव्हतं, त्या सरकारच्या पाठी आपण लागलो. माननीय आमदार बच्चू कडूंच्या माध्यमातून आपण विधानसभेवरती मोर्चा काढला. माननीय माजी आमदार काँग्रेसच्या यशोमती ठाकूर यांनी 4 लाख रुपये सभागृहामध्ये मांडले. त्यानंतर कफ परेड पोलीस स्टेशननी ते पैसे जमा केले. त्याच्यानंतर मला इन्व्हेस्टिगेशनसाठी बोलवलं. आता झालं काय, ब्लॅक मनी मीच पकडून दिला, प्रेस कॉन्फरन्स मीच घेतली, पैसे हे घेत नव्हते, मीच पाठी लागलो. आणि आता मला म्हणतायत की तुम्ही 60 लाखाचा हिशोब द्या, मग हे 25 दिवस का नाही आले? बरोबर, मी त्यांना ढोबळ खर्च दिलेला आहे. आता तो ऍक्सेप्ट न करता त्यांनी मला 2 करोडची फाईन मारली. म्हणजे एकतर ब्लॅक मनी पकडून द्या, सरकारच्या तिजोरीमध्ये फुकट 60 लाख रुपये मी दिले, बरोबर. त्यावेळेला कौशिक मोरेंनी स्टेटमेंट काय दिली मीडियाला की लोकांचे भाडे मी संदीप येवलेला दिले. पण जेव्हा इन्कम टॅक्सची एन्क्वायरी चालू होती तेव्हा त्यांनी पलटी मारली. ते म्हटले की संदीप येवले माझ्यासाठी काम करत होते आणि हनुमाननगरमध्ये आम्ही जी घर तोडली त्याचं भंगार विकून आम्ही संदीप येवलेला पैसे दिले. तर मी इन्कम टॅक्सला म्हटलं, एअर इंडिया कॉलनीमध्ये जे इन्कम टॅक्स ऑफिस आहे तिकडे गेलेलो, त्यांना म्हटलं की त्यांनी मीडियामध्ये एक स्टेटमेंट वेगळी दिली आणि आता तुमच्याकडे वेगळी स्टेटमेंट देत आहे, असं का? ते बोले आमच्या समोर जो स्टेटमेंट देणार त्याला आम्ही पुरावा मांडणार, मीडिया समोर काही नाही दिली त्याला आम्ही मांडणार नाही. मी म्हटलं की मी तर त्यांच्याकडे बंदूक नाही लावली, तू ही स्टेटमेंट दे, तुम्ही ही स्टेटमेंट द्या, बरोबर. परंतु त्यांनी ते केलं नाही. उलट मी इन्कम टॅक्सला म्हटलं की ठीक आहे चला, तुम्ही असं म्हणताय त्यांच्या म्हणण्यावरून की 1 करोड रुपये हे माझं मानधन होतं. मी म्हटलं 1 करोडचं टॅक्स किती आहे? ते बोलले 30 लाख, बरोबर. मी म्हटलं ठीक आहे, मी तुम्हाला 40 लाख रुपये दिलेले, 10 लाख रुपये मला रिटर्न द्या. मी तुम्हाला 30 लाख ऑलरेडी दिले ना, 10 लाख रुपये जास्त दिले. तर हे इन्कम टॅक्स चाललंय, म्हणजे जेणेकरून हे आंदोलन मी सोडावं
तुमच्याच मागे लागले.
म्हणून माझ्याच पाठी लागले. म्हणजे मीच पैसे पकडून दिले, मीच समोर आणले, सरकारच्या तिजोरीत मीच जमा केले, घेत नव्हते तरी पण, आणि आता मलाच म्हणतायत की 2 करोड रुपये फाईन भर. मी म्हटलं तर मी कुठून भरू, मी तर फटका करा आतमध्ये, आता काय कार्यकर्ता सांगतो, आम्ही आशेवरतीच काम करतोय. या ठिकाणी देवदर्शन सोसायटीचे लोक हे गेल्या 33-38च्या विरोधामध्ये सुप्रीम कोर्ट पण लावून आले. सुप्रीम कोर्टमध्ये आमची केस चालू होती 7 वर्षामध्ये 33-38. पण काय होतंय, न्यायव्यवस्थेला SRA, MHADA हे सगळे मिसलीड करतात. मी जो तुम्हाला हे आकडे म्हणले हे फक्त तिकडचे हनुमान नगर विकास मंडळचे पदाधिकारी, राजकीय नेते आणि हनुमान नगर विकास मंडळाचे लोक. मी ह्याच्यामध्ये तुम्हाला अजूनही SRAच्या ऑफिसरने कुणी किती खाल्ले, म्हाडाच्या ऑफिसरने किती खाल्ले, SRAच्या कोणकोणत्या सीओने खाल्ले, हाऊसिंग सेक्रेटरी संजय कुमारने किती खाल्ले, SRAचे सीओ विश्वास पाटील यांनी 13/2 नोटीस मागे घेताना 2 करोड, 2 आकडे करोडचं ट्रान्झॅक्शन केलेलं आहे कॅशमध्ये. 2 आकडी म्हणतोय मी, 2 आकडी. विश्वास पाटील याचे सीओ होते, त्यांनी घेतलेले आहे. त्यानंतर म्हाडाच्या कुठल्या कुठल्या डिपार्टमेंटला या बिल्डरनी पैसे दिलेले आहेत. एका झोपडीच्या पाठी 50,000 रुपये अनेक्शर 2 बनवण्याचा रेट आहे. 5 करोड फक्त म्हाडाच्या एका डिपार्टमेंटमध्ये गेलेले आहेत. SRA मध्ये LOI revise करण्यासाठी, LOI देण्यासाठी पर स्क्वेअर फीटचा रेट जो आहे तो आता 700-800 रुपये आहे. सेल कंपोनंट जेवढा असणार त्या हिशोबाने SRA CO ला ते पैसे मिळतात. ज्या वेळा माननीय विलासराव देशमुखजी मुख्यमंत्री होते त्यावेळा LOI देण्यासाठी 150 रुपयाचा स्क्वेअर फीट होता, 150 रुपये पर स्क्वेअर फीट.
साहेब, यांना पगार वगैरे मिळत नाही का?
यांना पगार मिळतात, पण हे जास्त करून दलाली करतात सरकारी अधिकारी बिल्डरांची.
तुम्ही त्यांची नावं आणि जी घेतलेली अमाऊंट आहे ती तुम्ही जाहीर करू शकता.
आम्ही तर थेट म्हणतोय की विश्वास पाटील यांनी 13/2 ची नोटीस पाठी घेण्यासाठी या बिल्डरकडून पैसे घेतलेले आहेत, ते 2 आकडी करोड मध्ये घेतलेले आहेत. आणि त्यांनी ही 13/2 ची नोटीस मागे घेताना काय रिमार्क लिहिला, सदरहू प्लॉटवरती 4 पुनर्वसन इमारतीचे कामकाज पूर्ण दिसते म्हणून नोटीस मागे घेण्यात यावी. जमिनीवरती एकही रिहॅब इमारत नाहीये. 2 रिहॅब इमारत होत्या, पण त्याला एअरपोर्ट ऑथॉरिटीची सिव्हिल हॅबिटेशनची परमिशन नव्हती. प्लिंथ लेवल फक्त बांधायचं होतं, एन्व्हायरमेंट क्लिअरन्स नव्हता. त्यांनी 7 माळ्याची बिल्डिंग बांधली. SRA स्टॉपरची नोटीस काढली, नंतर डिमॉलिशनची नोटीस काढली, मग त्या 2 बिल्डिंगला ट्रान्झिट कॅम्प घोषित केलं. याचा अर्थ एकही रिहॅब बिल्डिंग नाही. असं असताना तत्कालीन मुख्य कार्यकारी अधिकारी विश्वास पाटील यांनी या बिल्डरकडून दलाली घेत 13/2 ची नोटीस मागे घेतली. हे आम्ही विनाशाच्या विरोधामध्ये आहे, विकास हा आमच्यासाठी नाही आहे. हे खूप गोंडस आहे की झोपडीधारकांना फुकट घर मिळतं, खूप गोंडस शब्द आहे. शिवसेना भाजपा युतीने 1995 साली पत्रकार ही योजना आणली आणि म्हणाले की 40 लाख लोकांना आम्ही मोफत घर देऊ.
बाळासाहेब बोलले.
हा, बाळ ठाकरे म्हटलेले की 40 लाख लोकांना आम्ही मोफत घर देऊ, आम्ही फुकटे नाही. घराच्या बदल्यात घर देणं म्हणजे मोफत होत नाही. आम्ही म्युनिसिपालिटी शाळेमध्ये शिकलो, मोफतची शब्दाची व्याख्या संज्ञा ह्या राज्यकर्त्यांना माहिती नाही आणि आम्हाला फुकटे म्हणतात. फुकटे तर ते सरकार आहे ज्यांनी बिल्डरांना आणलं आणि मुंबईची जमीन विकली. त्यामुळे आमचं असं म्हणणं आहे की SRAच्या कायद्यामध्ये दिलंय स्वयंविकासाच्या माध्यमातून योजना राबवली जाऊ शकते आणि आम्ही त्या बाजूचे आहोत. माझा प्रश्न थेट सगळ्या प्रस्थापित पक्षांना आहे. सगळे प्रस्थापित पक्ष म्हणतात की आम्ही भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये आहे.
तर मग प्रत्येक प्रस्थापित पक्षांना माझा हा प्रश्न आहे, खास करून मुंबई भाजपाचे अमित साटम अध्यक्ष जे आहेत त्यांनी पदभार स्वीकारल्यानंतर ते म्हटले की आम्ही भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये आहोत. माझा थेट त्यांना प्रश्न आहे, मुंबई अध्यक्ष अमितजी साटम यांना, तुम्ही म्हणताय की भाजप भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये आहे, उद्या भविष्यामध्ये या इतर पक्षाच्या लोकांनी आपल्या पक्षामध्ये प्रवेश केला तर तुम्ही त्यांना पक्षामध्ये प्रवेश देणार आहात का? आणि या भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये तुम्ही तुमचा पक्ष आवाज उठवून आम्हाला तुम्ही न्याय देणार आहात का? माझा पुढचा प्रश्न माननीय महाराष्ट्र सरकार, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी यांना असा प्रश्न आहे की आपण हे पुरावे पाहता निवृत्त न्यायाधीश जस्टिस अभय ओक आणि महाराष्ट्र गृहनिर्माण विभागाचे सचिव असीम गुप्ताजी यांच्या द्विसमिती नेमून त्याच्यामध्ये माझा समावेश करून या योजनेची चौकशी करणार आहात का? या बिल्डरच्या बेकायदेशीर योजनेला देवाभाऊ सरकार स्थगिती देणार आहे का? आणि आपण माननीय मुख्यमंत्री, आपण स्वयंविकासाला चालना देणारे कर्तबगार मुख्यमंत्री आहात. आम्ही स्वयंविकासाच्या माध्यमातून झोपडपट्टी पुनर्वसन योजना राबवण्याचा आमचा संकल्प आहे, त्याचा प्लॅन आमचा रेडी आहे. तर माझी माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की तुम्ही स्वयंविकासासाठी आम्हाला तुम्ही सहकार्य करणार आहात का? आणि या बिल्डरांकडून मलाई घेणाऱ्या भ्रष्ट दलालांना तुम्ही काय धडा शिकवणार आहात? या नतद्रष्टांवरती तुम्ही काय कारवाई करणार आहात? हा माझा माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना प्रश्न आहे.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.